सकाळी उठणं, कामावर जाणं, स्क्रीन स्क्रोल करणं, पोटभर जेवणं आणि झोपणं हे आपल्या आयुष्याचं चक्र ठरलेलं आहे. ह्यामध्ये एखाद दुसऱ्या क्षणाचा विरंगुळा येत असेल तर, नाहीतर ह्यामध्ये खरा मोठा ब्रेक पडतो तो म्हणजे एखादा सण आल्यावर. आता हे सण, उत्सव किंवा देव खरा आहे, खोटा आहे ही सगळी विचार करण्याची एक बाजू आणि ह्या सगळ्यामधून मला काय मिळतंय, माझा उत्साह किती वाढतोय किंवा माझ्या अवतीभोवती काय पॉझिटिव्हिटी फिरते, ही सगळी ही विचाराची दुसरी बाजू. झालंय काय की आजच्या स्पर्धेच्या युगामध्ये आपण 24 तासापैकी 25 तास हे एक टाइम टेबल आखलेलं आहे आणि त्याभोवतीच आपण काम करत असतो किंवा ते करत राहावं लागतं. पण ह्या सगळ्यामध्ये आपल्या स्वतःकडे लक्ष देणं किंवा आपल्या स्वतःची लाईफ जी आहे ती चिअरफुली जगणं ह्याकडे आपलं किंचित दुर्लक्ष होतं. पार्टीज वगैरे कधीतरी ठीक आहेत, पण मनाची शांतता, स्थिरता, एकाग्रता हे सगळं मिळवण्यासाठी ज्या पर्टिक्युलर थेरपीज आहेत, मग प्रवास करणं असू दे, एखाद्या वेळी ट्रेकिंगला जाणं असू दे, आपली कला जोपासणं असू दे, योग, मेडिटेशन किंवा मग स्पिरिच्युअलिटी. म्हणजे it depends की आपली लाईफ बेटर करण्यासाठी आपण एखाद्या गोष्टीकडे कोणत्या दृष्टिकोनातून पाहतोय. आता आमचं घर, आमच्या घरी श्रावण सुरू झाला की शिवलीलामृताचं पारायण करणं ही प्रथा अगदी आमच्या पणजोबांपासूनची आहे. आजही आम्ही ती सुरू ठेवली आहे. आमचा जो वारसा गेल्या काही पिढ्या जपून आहेत तो आम्हीही जपतोय. ही आमच्या स्वतःसाठी फार मोठी अभिमानास्पद बाब आहे.
शिरास्त्री काढीत ओढून एक मांस उकारती. लोहार गळा उष्ण तीव्र वृष्टी हृदयी करीती मार. उखाळी घालणी सत्वर लोह तप्त सळे चेंचती. कृष्ण औषधींचे रस आणीत नासिकांद्वारे आत ओतीत. सर्वेंची वृश्चिक कृपी टाकीती बहुत वितपी भोगिल्या.
पारायणाचे शब्द घराच्या भिंतींमध्ये घुमतात तेव्हा एक चैतन्य त्यामध्ये सळसळतंय हे अनुभवता येतं आणि हे सारं त्यासाठी करायचं.
त्यात पडून भक्षवीत ध्रुव नेऊनी टांगती.
धूप, अगरबत्ती, फुलं ह्यांचा सुवास निगेटिव्हिटी संपवतो. आपल्या हाताने केलेली कंठी, फुलांचा हार किंवा नैवेद्य हे सारं करत असताना मनात बाकी कसला बाहेरचा विचारच येत नाही. आपण त्यात रमून जातो. आपल्या सुप्त कलांचाही इथे कस लागतो. फुलामागून फुलं गुंफत जाऊन त्याची माळ बनते आणि ती आपल्या देवाच्या गळ्यात शोभून दिसते. ही गोष्टच आत्मिक समाधान देणारी आहे.
एकंदरीतच काय की तो आठवडा म्हणजे आमच्यासाठी एक वेगळाच अनुभव असतो. त्या आठवड्याचा आमचा दिनक्रम ठरलेला असतो. एक म्हणजे सकाळी उठायचं, दिनक्रम आटपला की ग्रंथाचं पारायण असतं. त्यानंतर नैवेद्याचं जेवण झालं की मग आम्ही दुपारी सप्ताहाला जातो. आता सप्ताह म्हणजे नामसप्ताह, ज्याला आम्ही आमच्या बोलीभाषेत पारा असंही म्हणतो. कोकणात मंदिर सौंदर्य अपार आणि अचाट आहे. गावागावातली मंदिरं तर आहेतच, पण शहरी भागात लोकसंख्या जास्त असल्याने ह्या मंदिरांना देवस्थानाचं स्वरूप आलंय. मग त्यात भुडे वाठारातलं दत्त मंदिर असो, मिऱ्यावरची नवलाई पावणाई असो, मांडवीमध्ये असणारं भैरीबुवाचं मंदिर असो किंवा हे काशी विश्वेश्वराचं मंदिर. भक्तगणांचा लोंढा नेहमी या देवस्थानांना भेटी द्यायला येत असतो. आणि आत्ता या मंदिरांमध्ये तुम्हाला एक सारखी गोष्ट दिसली असेल, ती म्हणजे देवासमोर मांडलेली श्रावणातली पूजा. श्रावणामध्ये कसं आहे की शेतीच्या कामांना थोडा विश्राम मिळालेला असतो, लावणी झालेली असते, आता रोप वाढेपर्यंत गावकऱ्यांकडे वेळ असायचा. मग पूर्वी काय झालं की असे सगळेजण गावात एकत्र जमून भजनांचे कार्यक्रम म्हणा किंवा असं काही करायचे आणि मग त्याला पुढे पुढे मोठं स्वरूप प्राप्त होत गेलं आणि मग ही नामसप्ताहाची प्रथा किंवा परंपरा रूढ झाली. विश्वेश्वराच्या देवळात पहिल्या श्रावणी सोमवारी श्री विश्वेश्वर सिंहासनावर आरूढ होतो आणि पुढच्या आठवडाभर हा नामसप्ताहाचा सोहळा त्याच्यासमोर रंगतो. वारसा जमीन जुमला संपत्तीचा येतो, पण आमच्याकडे तो श्रद्धा आणि भक्तीचा येतो. आधी समजत नव्हतं, पण लहान असताना बाबांच्या सोबत हात धरून एक आठवडा रोज 3 ते 6 देवळात जायचंय हे माहीत होतं. 3 तास उभं राहायचंच आहे असा बाबांचा आग्रह नसायचा, पण हळूहळू कळत गेलं की ह्या सगळ्यातून आनंद मिळतोय. घरी गेलं तरी छान वाटतंय. उत्साह तिथे किंवा बाकी कोणतीही गोष्ट करताना तोच राहतोय. त्यामुळे मग हळूहळू त्याची झिंग भिनत गेली आणि सगळं आपसुकच व्हायला लागलं. तर असा हा नामसप्ताह. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी विश्वेश्वराचा अभिषेक होतो, राजा सिंहासनावर आरूढ होतो. 12 वाजता 7 पहारेकरी मिळून वीणा उचलतात. आणि आता 7 पहारेकरी म्हणजे कोण? तर सलग एक आठवडा अभंग गायन करणं हे म्हणायला मला जेवढी वाटते तेवढी सोपी गोष्ट नाहीच आहे.
त्यामुळे एकूण 7 गावांना ही सेवा करायची संधी मिळते. निवखोल, कर्ला, आंबेशेत, खडपे, जयस्तंभ, राजीवडा अशी 7 गावं जी मंदिराभोवती विखुरलेली आहेत, त्या गावातून भक्तमंडळी खास आपापली नेमून दिलेली जी 3 तासांची वेळ आहे त्या वेळात येतात आणि टाळ, मृदुंग, अभंगाच्या नादात संपूर्ण आठवडा मंदिर दुमदुमत राहतं. 3 तासाची एका पहारेकऱ्याची पाळी संपली की तो पहारा म्हणजेच वीणा आणि मृदुंगाचं दायित्व दुसऱ्या गावच्या पहारेकऱ्यांकडे सोपवलं जातं. त्यामुळे आधीचा पहारा संपायच्या आधीच पुढच्या पहारेकऱ्यांनी तिथे उपस्थित राहणं भाग असतं आणि मोजून 4 जण तरी प्रत्येक पहारेकऱ्यांमध्ये असतातच, जे ही वेळ चुकवत नाहीत. त्यामुळे ह्यात खंड पडत नाही. भजनीबुवांची कमी तशी अजिबातच नाहीये. त्यामुळे अभंग म्हणण्याची एकसोएक चुरस लागते. एक अभंग म्हणणारा आणि बाकी सारे उभे असणारे ती चाल त्याच्या मागून वाढवणारे. एक रिदम ठरलेली आहे साऱ्याची आणि सारे त्यात एकत्र आहेत. एकच कोणीतरी म्हणतोय किंवा एकच कोणीतरी साथ देतोय असं काही नसतं. एक अभंग झाल्यावर पुढचा बुवा आपला अभंग घेऊन तयारच असतो. गावाकडच्या मंदिरांमध्ये आता असे एक्के असतात, म्हणजे पद्धत तीच पण ती एका दिवसासाठी. गावातली लोकं शहरात स्थलांतरित झाली. काळाच्या चक्रात एक पिढी वृद्धत्वाकडे झुकली. माणसांची कमतरता झाली आणि उत्साह ओसरून गेला. शेवटी सण, उत्सव, परंपरा म्हणजे आप्तजनांनी मिळून उचलून धरलेला एक स्वर असतो हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं. संतांनी रचलेले अभंग, देवांची गाणी, कृष्णाची गवळण, भारूड, गजर, भैरवी, भारतीय संगीत असंख्य कलाकृतींनी ओसंडून वाहतंय आणि हीच कलाकृती सादर करण्याचं ही मंदिरं म्हणजे व्यासपीठ आहे. हा सांस्कृतिक ठेवा आम्ही जपतो ह्याचा आम्हाला आनंद आहे. कितीतरी अभंग आम्हाला मुखोद्गत आहेत. तालासुरांमध्ये त्याचं गायन करणं नक्कीच मनाला आनंद देणारं आहे. आता ह्यात गाणी रिपीट होत नाहीत का? तर होतात, पण प्रत्येकाची चाल, त्याने धरलेला ताल हा वेगळा असतो. त्यामुळे ती रिपीट झाली तरी सारखी वाटत नाहीत.
बरं, तर हे सारं फन इथेच थांबत नाही, तर मजा सुरू होते तेव्हा जेव्हा गजर सुरू होतो आणि रिंगण करून सारेजण टाळासोबत ठेका धरतात. वय काळाचं इथे कोणालाच बंधन नसतं. लहानापासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचं पाऊल हे एका ठेक्यात पडतं आणि सगळ्यांचा सूर ही एकच लागलेला असतो. एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे हे दायित्व सोपवलं गेलंय. त्यामुळे निदान 150 वर्ष तरी हे व्रत असंच अखंड सुरू आहे आणि सारेजण ते मनापासून करतायत. असा हा नामसप्ताहाचा सोहळा रंगतो. आता हे काहीच कोणावर लादलं गेलेलं नाही आहे. जो तो ज्याची इच्छा आहे तोच येतो, इथे रमतो आणि आपला आपला आनंद घेतो. तर कोकणामध्ये श्रावणामध्ये सप्ते किंवा एक्के असे रंगतात. जसं वरच्या महाराष्ट्रामध्ये कीर्तन मोठ्या प्रमाणावर असतात, इकडे कोकणात ती फार नाही पाहायला मिळत. इकडे भजनांचे सोहळे रंगतात. तर अशी वैविध्यता आहे की आणि ती खूप अनोखी किंवा प्रत्येकजण आपापल्या परीने असा समृद्ध संपन्न आहे. तर तुमच्याकडे काय असतं किंवा असं काही असतं का, हे मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर मग सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हे सगळं आवडलं का, किंवा तुम्हाला तुम्हीसुद्धा वाईब मॅच केली का ह्या सगळ्यासोबत. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय.